आजूबाजूला धतिंग मचमच शिव्या गाळ्या हे सगळं दुनियादारी नको जेव्हा आपण Family ला घेऊन जातो तसं.
ए तशी वाटते काय मी?
नाही नाही सांगतोय तसे झगडे कर.
नाही नाही मी तशी वाटते तुला?
अरे दीदी आहे आणि हे दादा आहे. अरे पोरगा बोलतो, पण काही जण असे असतात रे, पोरगा नका बोलू, पोरगा म्हणजे दुसऱ्यांचा पोरगा किंवा असं, किंवा किंवा पोरगी नका बोलू, पोरगी म्हणजे ज्यांना आई वडील नाही त्याला पोरगी बोलते असं म्हणजे.
हा काय नाही, तसं काय नाही. हो मग तुम्ही पण जावा तिथे enjoy करायला.
मस्त.
पैसे तू देणार आहेस? नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? अ, सुजल काय करतोय?
काय नाही, असं टाइमपास.
अ, तर सुजलला कॉलेजला सुट्टी आहे, त्यामुळे सुजल इथे आलेला आहे. नाही तर सुजल जास्त दिवस इथे येत नाही. कुठला फंक्शन असेल किंवा कुठे जायचं असेल तरच सुजल येतो. आणि आता येत आहे थर्टी फर्स्ट. तर थर्टी फर्स्टला असं जरुरी नाही की Party केलीच पाहिजे, कम तरीसुद्धा आपण एक enjoy म्हणून छोटीशी Party किंवा एक विरंगुळा म्हणून, म्हणजे असंच टाइमपास की चला काहीतरी बाहेर खाऊया किंवा घरात चांगलं बनवून खाऊया काहीतरी. रोजच चांगलं बनतं, पण एक स्पेशल दिवस असतो थर्टी फर्स्टचा काही जणांचा, काही जणांचा म्हणजे आमचा पण असतो. पण एवढ्या वर्षामधून मी कधी थर्टी फर्स्ट साजरा केला नाही, केला नाही म्हणजे कधी मित्रांमध्ये मित्रांबरोबर बाहेर गेलो नाही, कुठे पिकनिकला बोला असा पण नाही गेलो आहे कधी कुठे मित्रांबरोबर बाहेर गेलो तर Family बरोबरच गेलो आहे, Family बरोबरच enjoy केला मस्त एकदम. आणि तुम्ही ह्या थर्टी फर्स्टला म्हणजे प्रत्येक थर्टी फर्स्टला तुम्ही enjoy करत असाल, पण ह्या थर्टी फर्स्टला तुम्ही कोणाबरोबर enjoy म्हणजे कोणाबरोबर तुम्ही Party वगैरे थर्टी फर्स्ट करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण मी आत्तापर्यंत अजून कधीच असं म्हणजे बाहेर कुठे म्हणजे खास बोलतात ना चांगल्या ठिकाणी जा, थर्टी फर्स्ट साजरा कर, enjoy कर, असं केलं नाही. फक्त आपल्या विरार विरारमध्ये अर्नाळा अर्नाळा जो बीच आहे तिथेच मी लास्ट टाईम Family ला घेऊन गेलो आणि तिथे काय सीन झालेलं तुम्हाला तर माहीतच आहे. तुम्ही Vlog बघू शकता, मी खाली मेन्शन केलं आहे बघा Vlog. तर लास्ट टाईम थर्टी फर्स्टला गेलो होतो, तो लक्षात राहील माझ्या, कारण की तिथे अर्नाळा बीचला गेलेलो आणि अर्नाळा बीचला गेलेलो आम्ही, जेवलो बिवलो तिथे, म्हणजे चायनीज वगैरे खाल्लं. जेवलो म्हणजे असं एकदम कायदेशीर बिल नव्हतं, तर कॅश घेऊन नाही गेलो आम्ही. आम्ही गेलो Paytm, A T M, Paytm, Google Pay वगैरे हे सगळं चालेल या हिशोबाने मी गेलेलो, पैसे घेऊन नव्हतो गेलो. पण तिथे नेटवर्क नव्हता म्हणून तो भाई काय आम्हाला सोडतच नव्हता तिथून आणि आम्ही पण एकदम तारंबळ उडाली आमची. ही भाई आली, ही आली ऐकायला, काय बोलताय?
अशी गेल्या वर्षी थर्टी फर्स्टच्या टायमाला आमची फजेती झाली होती.
तर त्याच्यामुळे कॅश ठेवणं गरजेचं आहे खिशामध्ये. काय रे सुजल, बरोबर तू होतास ना
बस काय, संध्या मामा पूर्ण टेन्शन मध्ये आलेला.
हा मग बाबा कुठं पण गेलं तर पैसे ठेवायचे खिशात. मग
टेन्शनमध्ये होतो, म्हणून ह्या टायमाला विचार केलाय कॅश ठेवायची खिशामध्ये आणि जाऊया मँगो विला.
हा
आणि आम्ही जाणार आहोत मँगो विलाला आमच्या Family सोबत.
हा
तुम्ही येणार आहे का? म्हणजे तुम्ही तुमच्या थर्टी फर्स्ट बनवायला कुठे जाता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या टायमाला मी पूर्ण Family ला घेऊन मँगो विलाला घेऊन जाणार आहे. म्हणजे एक दिवस आराम, एक दिवस रेस्ट, एक दिवस कायदेशीर झंझट नाही, काय नाही, घरामध्ये कसली कामं नाही, तिथे जाऊन राहायचं आपलं, सकाळी जायचं संध्याकाळी यायचं, किंवा रात्री आरामात झोपून वगैरे सकाळी यायचं आहे. तर बघू तिथे जाऊन मला कसं वाटतंय कसं नाही. कधी गेलेस तू अशा ठिकाणी?
नाही बाबा, मी नाही कधी गेले.
तू गेला का रे?
नाही.
हा
अरे बाबा, तू आहेस तर मी आहे मग.
हा, संजय भाऊ आम्हाला सगळीकडे फिरवतो.
नाही नाही तसं नाही तसं नाही मी स्वतः कधी एकटा गेलो नाही आणि मित्रांबरोबर गेलो नाही.
हो, एकटा तर कधी तर गेला ना.
हा.
हो.
तर मी या टायमाला Family ला पण बघू घेऊन जाऊ. फर्स्ट टाईम चाललो आहे, कारण की मी ॲड बघितली होती मँगो विलाची, त्याच्यामुळे जेव्हा मी तिथे जा जाईल, मला वाटतं उद्याच जाणार आहे मी, थर्टी फर्स्टला नाही, कारण खूप गर्दी वगैरे असेल कदाचित,
हा, बरोबर.
हा.
तर enjoy करायला मिळणार नाही बरोबर मला असं वाटतंय. तर आपल्याला व्हिडिओ व्हिडिओ काढायचे असतात, टाईमपास, तर आपल्याला थोडंसं खाली असेल तर चांगलं आहे. तर त्याच्यामुळे मी पूर्ण Family ला घेऊन जाणार आहे तिथे मँगो विलाला. तर तुम्ही व्हिडिओ बघाल ना तेव्हा तुम्हाला कळेल की ती प्लेस कशी आहे आणि आम्हाला पण कळेल. म्हणजे आम्ही तिथे जाऊ बघू, चांगलं वाटलं तर ओके, नाही चांगलं वाटलं म्हणजे थोडं वातावरण कधी कधी कसं असतं, आपण जातो त्या ठिकाणी आणि खूप सारं रश गर्दी असते, तिथेकडचा क्राऊड पण वेगवेगळ्या प्रकारचे असतात. कोण खाणापिणारे असतात तर कोणाला असं आवडत नाही की खाणापिणारे लोक म्हणजे आजूबाजूला धतिंग मचमच शिव्या गाळ्या हे सगळ्या दुनियादारी नको.
हो.
जेव्हा आपण Family ला घेऊन जातो तर मी स्वतः Family ला तिथे घेऊन जाणार आहे. तिकडचा क्राऊड वगैरे बघू, चांगला वाटला तर कधी आपण सहा सहा महिन्यांनी पिकनिक म्हणून तिथे जाऊ शकतो एक
हो, बरोबर आहे.
हा.
enjoy करायसाठी Family ला घेऊन, किंवा तुम्ही व्हिडिओ बघून तुम्ही सुद्धा जाऊ शकता. पण अगोदर मला जाऊन येऊ देत, पहिला बघू दे की कसं आहे तिकडे. काय बोलताय,
हो, मग तुम्ही पण जावा तिथे enjoy करायला.
मस्त.
पैसे तू देणार आहेस?
अरे जातात ना संडेला, शनिवारची सुट्टी असते.
<laughs>
आता काय थर्टी फर्स्ट आहे तोपर्यंत सुट्टी आहे, मग पोरांची शाळा आहे, एकच दिवस जाऊन या, बघून या कसं. आम्ही पहिला तुम्हाला सांगतो कसा आहे तो रिसोर्ट ना रे.
विला विला
विला विला.
विला, हा विला तर आपल्याला पण काय माहिती नाही काय नाही. तर पोरगा माझा जेवून चाललाय.
विला
वेस्ट वेस्ट.
आणि दुसरं एक तुम्हाला सांगणार आहे मी लवकरच पुढच्या महिन्यात पोरगा आम्हाला कुठं घेऊन चाललाय ते.
बापरे, काय सांगणार आहे? काय काय पोरगा नाही, पोरगा नाही हो,
ओ.
बच्चा माझा बच्चा,
बच्चा बच्चा काय नाही, मुलगा बोल मुलगा.
मुलगा मुलगा.
एखादी शिकणार तू.
अरे आईला चालतं बोललेलं, बच्चा बोलतो, लाडका पोरगा बोलतो.
हा बरोबर आहे, पोरगा बोल, पण काही जण असे असतात रे, पोरगा नका बोलू, पोरगा म्हणजे दुसऱ्यांचा पोरगा किंवा असं, किंवा किंवा पोरगी नका बोलू, पोरगी म्हणजे ज्यांना आई वडील नाही त्याला पोरगी बोलते, असं म्हणजे काय असतं यार.
मग हा, काय नाही तसं काय नाही. ए, असं काय नाही, असं काय नाही.
तर काय नाही, पोरगा मुलगा मुलगी सगळं एकच हिसाब आहे. ओ प्रतिभाची एंट्री झालेली आहे, बच्चाची एंट्री झालेली आहे.
ये माझी बच्ची ये.
ए बेटा आपल्याला बाहेर जायचं ना, बॅड मॅनर्स. हा आपल्याला बाहेर जायचं ना बेटा, कुठे जायचंय? मँगो विला कुठे? पप्पाला उम्मा दे, पप्पाला उम्मा दे, हाताने उम्मा दे. Very good. आणि बच्चा आता आमचा हुशार झाला आहे ना बेटा तू आता. मग का कसा आहेस तू?
काय बोलतो प्रतिभा बाकी?
तो का आला माहितीये का तुमच्याकडे? तो बोलला मला नोज दाखवायचे पप्पाला.
कशाला? ओ my God, बच्चा असं आहे. मग चल, where is your nose, where is your eyes, where is your ear?
Year.
बच्ची, where is your ear?
कान कान बेटा,
हम्म, कान कान बोललं लगेच सांग. Where is your teeth, where is your tongue, where is your hand, where is your leg?
तीच दाखव.
अरे वा वा वा.
फिंगर.
फिंगर्स कुठे बेटा, फिंगर्स? अरे वा वा. Where is your hand? अरे बापले बच्ची सगळं.
चेस्ट कुठे? चेस्ट,
ए बेटा चेस्ट कुठे आहे? स्टमक.
स्टमक दाखव.
अरे बापले बापुडी, तुला आता मग तुला आता मी शाळेत टाकू? स्कूलला जाणार तू? बॅग घेऊन जाणार? तुझी बॅग कुठे आहे? बॅग कुठे आहे दाखव पहिला.
बॅग दाखव, बॅग दाखव.
बॅग कुठे आहे? आरामात पडशील. बॅग बरोबर घ्यायची बेटा, अशी नाही घ्यायची बॅग, एकदम बरोबर घ्यायची.
दे.
बॅग दाखव तुझी. हे बघा, हे आमची बच्च्याची बॅग आहे आणि या बच्च्याची मित मैत्रीण आहे, मित्र आहे ना बेटा. या इथे कोण आहे दाखव, कोण आहे? दीदी आहे आणि हे दादा आहे. अरे वा वा, म्हणजे दीदी दादा बरोबर तू आता जाणार स्कूलला? स्कूलला जाणार तू?
वेदन वन टू पण बोलतो. काय वेदन?
हे बेटा वन टू बोलतो तू? कसं बोलतो दाखव चल. हम्म हम्म हा हम्म काय येत ना बेटा? ई ओ ई येते येते बोल बोल.
आता बोल ना वन.
One two three four five six six seven eight nine ten. Very good very good very good बेटा.
माझी बच्ची चांगली ग जरा, बच्ची माझी नरम गरम आहे जरा हात.
हम्म बच्ची तुला येतं सगळं. बच्च्याला जरा खोकला सर्दी आली म्हणून बच्चा जरा थंडाराम आहे ना बेटा.
हम्म.
आणि बेटा तू डान्स पण कसं करतो मला दाखवतो? कसा करतो डान्स दाखव.
दाखव, हा दाखव.
दाखवतो तू? नाही दाखवत? हा, मग आपण आता जाऊ ना बाहेर तेव्हा दाखव. हा हा बेटा. हम्म.
बोला बोला आई.
अगं बोल ग बाय, आपल्याला कुठं जायचं आहे?
कुठे जायचं हो?
आता हिला पण नाही माहिती कुठे जायचं आहे ॲक्च्युली.
हा मग
तर ॲक्च्युली हे लोक कुठे गेलेच नाही आणि मी पण कुठे गेलो नाही खरंच. पण ह्या टायमाला बघू जरा.
म्हणजे थर्टी फर्स्ट करायला जाणार आहोत आपण.
असं पर्टिक्युलर म्हणजे थर्टी फर्स्टला जे आपण फिरायला जातो त्या हिशोबाने जाणार आहोत आपण. तुम्हाला मी घेऊन जाणार आहे एक दिवसासाठी आणि तिथे तुम्हाला इथे काही जेवण बिवण घरी बनवायची गरज नाही. हा बच्चा आला ग. तुम्हाला कुठे काय जेवण बिवण बनवायची गरज नाही. एक दिवस आराम है ना बेटा? हा, एक दिवस फुल आराम करायचं तुम्हाला देते.
हा
आणि तिथे झगडे बिगडे करू नका, एवढी मेहरबानी करा दोघींनी बाबा.
हो, बाहेर काय झगडं करत नाही.
काय
हो मग आता कसं
तुमचा भरोसा नाही, तुमचा भरोसा नाही हो, कुठे पण झगडे चालू होतील तुमचे. ही पाठीच का बसली, हिला पुढे का बसवली, पाठी का
नाही, आम्ही झगडा करतो, तू बघ.
कशाला कशाला
बसव ए तशी
बसली, तसं
कशाला?
वाटते काय मी?
नाही नाही सांगतोय तसे झगडे कर.
नाही नाही, मी तशी वाटते तुला?
अरे मी तिला बोलतोय.
पण आम्हाला बसायचं तिथे बसतोय ना, असं थोडी आहे का तू इथे बसू नको माझी जागा आहे, असं थोडी आम्ही
हम्म, मग मग काय,
हा नाही नाही एक सांगतोय रे मी तुला.
बसवलं थोडी.
हे कसं बच्चू आहे म्हणून आम्ही तिला पाठी सेपरेट बसवतो.
हा, आणि मी स्वतःच बसते.
हम्म.
काय बोलायचं बेटा, काय बोलायचंय, काय बोलायचं बोल, काय बोलतो बोल, काय बोलू बच्चा?
हे बोल वेदा.
हे असं बोलू की दीदी आहे, दादा आहे ना? तू बोल, कोण आहे? हा दादा आहे. आणि ही कोण आहे?
दीदी.
Very good. आणि तुझं नाव सांग. हा Vedant. Very good, very good बेटा.
आणि पप्पाचं नाव काय बेटा?
पप्पाचं नाव काय बेटा? अच्छा तोंडात बोट नाही, तोंडात बोट नाही, बॅड मॅनर्स. हा बोल, पप्पाचं नाव काय?
Kingdom,
बाई सिंगम. अरे बापले बच्चा, संजोग बेटा.
संजोग बोलायचा.
Kingdom,
आणि आडनाव काय?
आ.
Nine,
अरे बापरे, काय आडनाव काय बेटा?
nine,
हम्म, वेदांत संजोग Navale.
Eden, Kingdom, nine.
आ, बच्चीला सगळं येतं का माझ्या बच्चाला?
शिकला रे पोरगा, पोरगा शिकला बोलायला.
बच्चाला सगळं येतं.
सिंगम, सिंगम चष्मा घालून बोलतात ना सिंगम, तो घालतो.
हा हा बोल.
अरे बाप,
अरे वा गं, माझ्या बच्चाने कसं.
सगळ्यांना बाय कर, उम्मा दे.
चला बेटा चला.
अरे चष्मा लाव ना, चष्मा लाव ना.
अरे बापले, ओ मादे, flying kiss, flying kiss, flying kiss दे बेटा.
उम्मा दे.
अबे अच्छा फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे. अरे वा वा,
नाचून दाखव ना एकदा थोडासा. ए ढटक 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 ढटक.
ए नाचून दाखव.
ए नाच ना रे.
ए वेदन बोल ना. आली आली ए माझ्या
आली ए उमलून माझ्या दारा लाजला.
ए लाजला लाजला गेला.
तो लाजत लाजत गेलेला आहे तिकडे.
गेला.
इथे Vlog स्टॉप करतो. आईने पण मस्त पैकी असं तोंड बिोंड पुसून घेतलेलं आहे कायदेशीर.
गपरे, पंखा बंद आहे तर पसीना आला सगळा.
तर मित्रांनो चला भेटू आपण मँगो विलाला. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
जय
जय हिंद,
जय हिंद, जय
हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तू बोल बेटा, जय हिंद जय महाराष्ट्र बोल.
तू बोल बोल
असं करायचं, जय हिंद असं करा. हा, तिथे बघून बेटा बोल ना,
तिथे बघ, तिथे बघून बोल. नीट नीट.
बोल.
बोल. हम्म.
हा व्हेरी गुड.